तसेच माजी नगराध्यक्ष शरद भाऊ,
बाजूला ना थोडं. पत्रकारांना काय बोलावता मग?
<laughs> सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित असलेले एवढ्या थंडीत पण माझ्या माता भगिनी आणि बांधव,
मला पाठवून द्या. लाईव्ह आहे का?
खरं तर
थोडंसं मागे एक फोटो तर घेऊ द्या.
अरे हा भाऊ मध्ये घुसतोय ना.
विकास आणि विकास दुसरं आमच्याकडे बोलायला आणि सांगायला काहीच नाहीये आणि समोरच्यालाही आमच्यावर बोलायला काहीच नाहीये. आम्ही फक्त काम करतो आणि कामावरच बोलतो. ह्या शहराचा चेहरा गेले दहा वर्षापूर्वीचा पाचोरा आणि आत्ताच्या पाचोरा खूप मोठा फरक झाला आहे. रस्ते असतील, गटारी असतील, स्वच्छता असेल आणि ह्या तरुण बांधवांच्या हाताला काम मिळावं याच्यासाठी मोठे दोन प्रोजेक्ट आप्पांनी इथे आणलेले आहे. काही दिवसात तीही समस्या सुटेल आणि माझ्या बांधवांच्या हाताला कामही मिळेल. खरं तर कृष्णापुरी सारखा हा ग्रामीण भाग आहे. इथे महत्त्वाचा विषय होता, छोट्या गल्ली असल्यामुळे रस्ते सुद्धा करता येत नव्हते, कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी तिथे ते वाहनं नेता येत नव्हते. अशी परिस्थितीत सुद्धा छोट्या छोट्या गल्ली बोळा सुद्धा कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत. झालेत ना? प्रभाग क्रमांक चौदाचे नगरसेवक, माजी नगरसेवक तुमचा रस्ता होऊ देत नव्हते. आले का त्या गल्लीतला महिला? करू देत होते का? रस्ता करू देत होते का? विकास करू देत होते का? विकासालाही थांबवावं का? तर असेही नगरसेवक होते की ते विकास करायला थांबवत होते. आणि आपले आता असे नगरसेवक आहेत की ते तुमचा विकास कुठपर्यंत घेऊन जायचा याचा विचार करावा लागेल, कारण कामच शिल्लक राहिलेले नाही. महत्वाचा प्रश्न खरं तर आपल्या शहराला पाण्याचा भेडसावतोय, हे तुमच्यापेक्षा आणि माझ्यापेक्षा, कारण दिवसच आपला पाण्याची सुरुवात पासून होतो. त्याच्यामुळे एक महिला म्हणून मला पाण्याचा प्रश्न तुमच्या इतकाच भेडसावतो आहे.
पण माननीय आमदार साहेबांनी तीही तरतूद करून ठेवलेली आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जर का नगरपालिकेवर आपला भड भगवा फडकला तर काही दिवसात आपलं एक दिवसाआड नव्हे तर रोज सुद्धा पाणी देण्याचं वचन मी तुम्हाला या ठिकाणी देते. आणि माझी ओळखच मी अशी सांगेल की या शहराला पाणी देणारा नगराध्यक्ष म्हणून माझी ओळख मी सिद्ध करून दाखवेल. मला खालून एक नवीन नाव मिळालं, पाणीवाली ताई. असो, आपल्या प्रभागातले आपल्या प्रभागातले सगळी जी स्वच्छ मनाची आणि शहर स्वच्छ करणारी अशी आपण उमेदवारी दिलेले नगरसेवक आणि मी तुमची सगळ्यांची जवळची ओळखीची लाडकी सुनीताताई, आम्हाला तुमचा आशीर्वाद फार महत्त्वाचा राहील, कारण पुढेही आपल्याला कामं करून घ्यायची आहेत. नाव लक्षात सुनीताताईंना नाही राहिलं तरी चालेल, आपल्या उमेदवारांची नावं लक्षात नाही राहिली तरी चालतील, पण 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 मी सांगायची सुद्धा गरज नाही, इतक्या जोरात तुम्ही सांगताय. लाडक्या बहिणीसना रामना बाण, धनुष्यबाण, लाडक्या बहिणीसना बाण, लाडक्या बहिणीसना बाण. अरे वा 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 वा, क्या बात. खरं तर आप्पा साहेबांच्या सर्व लाडक्या बहिणींना जाता जाता विनंती करते, आपण सगळ्यांनी मला भरघोस अशा मतांचा आशीर्वाद द्यावा. माझ्यासह या सर्व उमेदवारांचाही तुम्ही आशीर्वादाने त्यांची झोळी भरून द्यावी आणि मला मतदान रूपी दान माझ्या पदरात टाकाल आणि त्या मतदान रूपी दानाला विकास रूपी सुताने मी परत करण्याचं वचन तुम्हाला देऊन जाते. इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.